ही धर्मसभा संपवायची आहे, तर त्यामधले आता पाच मिनिटं आपले माईकने खाल्ले, म्हणून त्यांच्याकडेच आपण ते पाच मिनिटं देऊन टाकू, बरोबर? तर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराजांचे जे विचार आहेत, हे विचार खऱ्या अर्थानं तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे. बंधूंनो, प्रत्येक अवताराची विशेषता आहे, त्यामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराजांची जी विशेषता आहे ती नागदेवाचार्यांनी सांगत असताना सांगितलं की येणे अवतारे श्री चक्रधरे जो नुद्धरे तो कैची नुद्धरे. या अवतारापासून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराजांपासून ज्या जीवाचा उद्धार झाला नाही, या विश्वामध्ये त्या जीवाचा उद्धार कुठेच होऊ शकत नाही. मा नुद्धरे होणारच नाही का? मा कैची नुद्धरे का? याचं कारण आहे, हा पतितोद्धारक अवतार आहे, हा साधनदाता अवतार आहे, हा व्यसनभूत अवतार आहे. अनेक अवतारापर्यंत तुम्हाला जावं लागतं, भक्ती करावी लागते, त्या भक्तीने देव प्रसन्न करावा लागतो. पण माझा देव राजवैभवाचा त्याग करून या महाराष्ट्राच्या मातीमध्ये येऊन खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचला. वाड्या वाड्यामध्ये जाऊन, गल्ली बोळामध्ये जाऊन अधिकारी जीवांना शोधण्याचं काम माझ्या देवाने केलेलं आहे. म्हणून असा अवतार पुन्हा होणे नाही, लक्षात असू द्या. बाबांनी भजन म्हटलं, त्या भजनामध्ये सुंदर आपल्याला मार्गदर्शन केलं, पण त्यामधलं एक कडवं फार महत्वाचं आहे. अनंत ब्रह्मांडाचा मालक श्रीकराने भिक्षा मागत, झोळीही नाही पात्रही नाही, स्वानंदी फिरले मला श्री चक्रधर दिसले, मला श्री चक्रधर दिसले. अरे अनंत ब्रह्मांडाचा मालक आहे तो, आणि एक सुडा कटी प्रदेशी, एक सुडा श्रीमुकुटी आहे. हातामध्ये झोळी नाही, भिक्षा पात्र नाही आहे, हातामध्ये भिक्षा मागायची, नदीच्या तीरावर जायचं, भोजन करायचं, इतकं कडकडीत वैराग्य आहे. त्या सालवर्डीच्या डोंगरामध्ये बारा वर्ष ऊन वारा पाऊस खड्या गोट्यावर निद्रा करून या सकळ जीवांचं चिंतन या भगवंताने केलं.